हाय नमस्कार मित्रांनो, कसं काय, बरं आहे का? व्हिडिओ बघताय तुम्ही, शॉर्ट व्हिडिओ बरेच पळालेले आहेत आपले, बरं वाटलं जरा. काय चाललंय मग?
बघू नका नुसतं, लाईक करा, सबस्क्राईब करा.
हम्म, नानी काय म्हणतात बघ.
सबस्क्राईब आमचं कमी झालं एक तर व्हिडिओ टाका नाही तर.
हम्म. नानींनी काय बनवले आज भाजी?
वांग्याची केली या.
वांग्याची भाजी केली होय.
काय दोन चारच वांगी होती, त्यात टाकला थोडासा बटाटा.
आणि झाली वांग्याची भाजी. हा, मग ती नुसती वांग्याची भाजी का वांग्याची आणि बटाट्याची भाजी?
हा झाली वांग्याची भाजी.
बरं
एकच बटाटा टाकलाय, चार वांगी. मग कुठली भाजी ठरवा आता.
आयला म्हणजे अं, सगळ्यात बहुमत वांग्यांचंच आहे, बटाटे एकटंच पडतं या.
हम्म.
हम्म? <coughs> निबार ठसका सुटलाय बुवा. आता भाकरी करायच्या, निबार चुरून हाणायचा.
हा.
हम्म. काय म्हणता मग नानी, आपली नविन वेब सिरीज येते ना?
काय नाही, काय माहिती आता.
आता तुम्ही तर म्हणताय मला त्यात नुसता भांडणाचा रोल पाहिजे म्हणून.
हा भांडणाचा.
हा हा त्या दिवशी एवढं
<laughs> आता येईल तवा खरी, कवा येतील तवा मग करू काम घेतल्यावर आम्हाला त्यात.
होय ना. आता तुम्हाला गेला तुम्हीच काढणार आहे, तुम्हाला काय घ्यायचं नाही.
आम्ही नाही बाबा, आम्ही एवढी ही का काढायला.
डायरेक्टरच तुम्ही ते, डायरेक्टरच तुम्ही त्याचं.
हा डायरेक्टर <laughs>
हा, सहदिग्दर्शक म्हणून तुमचंच नाव आहे तिथं.
कोण म्हणलं?
मग काय कोण म्हणायला कशाला लागतंय आता?
नाही मग बसा नका हरभऱ्या झाडावर सोडून मला काहीतरी म्हणून.
आता हरभऱ्यात झाडा चढा अजून हरभरा आताशी आताशी लोकांनी पेरलेत हरभरा, तुला कुठं हरभऱ्यात जड गावाय चढवायला?
काय तर मग काय ही डायरेक्टर आणि तू ये.
चढवणार नाही तुला, चांगला जोखा बांधून देतो हरभऱ्यात झाडाला. हा
माझ्या अगं तुम्ही झोका घे- घेऊन बघा,
<laughs> होय मग बरं चालतंय, मी म्हणजे मी बांधून देईन, मी एकदा ते.
मग मी बसते. नाही नाही झोका खेळून बघायचं तुम्ही.
बरं चालतंय, गाठ अंगावर पडते, खळखळ खळखळ खळ वाजते.
हा.
हा काय म्हणता मग नानीचं काय? नानी नुसतं फटाकडच वाजवत्यात. हम्म. गार लागायला लागले मित्रांनो परत काल दोन दिवसापासून. बघा आपली नविन वेब सिरीजचं शूटिंग होतंय चालू पुढच्या रविवारपासून. चाललाय प्रयत्न अजून सगळी जुळवाजुळव करायचं, कलाकार कोण घ्यायचं कोण नाही घ्यायचं.
मी आहे का? काय बाई, लयच फडाक झालं.
दिग्दर्शकच विचारतात मी आहे का. अवघडच खेळ झाला या.
बाय. बघा व्हिडिओ मित्रांनो, आणि आपला चॅनल जास्तीत जास्त शेअर करायचा प्रयत्न करा. आणि नवीन वेब सिरीज येणार आहे, त्याच्या काही शॉर्ट व्हिडिओ मी तुम्हाला टाकलेले आहेत, ते पण बघा जाऊन चॅनलवरती. अजून शॉर्ट व्हिडिओ पडते हळूहळू आणि शूटिंग पण चालू होईल आता. पुढच्या रविवारी शूटिंग किती होतं आणि किती नाही त्याच्यावर अवलंबून आहे. मग त्याच्यानंतर न भाग पडणार आहेत आपलं. तसं मी तुम्हाला चॅनलवरती सांगेनच.